vicky kaushal चा chhaava हा सिनेमा 14 फेब्रुवारीला रिलीज झाला असून अजूनही बहुतेक ठिकाणी हाऊसफुल सुरू आहे. प्रत्येक मराठी माणसासाठी हा सिनेमा म्हणजे हळवा कोपरा. सोबतच अनेक मराठी कलाकारांनी त्यांच्या अभिनयाने याला चार चांद लावलेत. अभिनेता संतोष जुवेकरने छावाच्या संदर्भात अनेक मुलाखती दिल्यात. दरम्यान त्याच्या अक्षय खन्नाबद्दलच्या वक्तव्यावरून त्याला ट्रोलही करण्यात आलंय. सिनेमाच्या सेटवर औरंगजेबच्या भूमिकेत असलेल्या अक्षय खन्नाशी न बोलण्याचं वक्तव्य संतोषने केलं होतं. त्यावरून त्याला ट्रोल केलं. या ट्रोलिंगनंतर संतोषने याबद्दल त्याचं मत व्यक्त केलंय. akshaye khanna माझाही आवडता अभिनेता आहे. आता ट्रोलिंगमुळे बोलत नाहीये, नाहीतर म्हणतील की आता सारवासारव करायला आलाय. लोक अर्धवट ऐकतात, पूर्ण ऐकत नाहीत, किंवा मला जे बोलायचं होतं ते चुकीच्या पद्धतीने पोचलंय. अक्षय खन्नाने औरंगजेबाची भूमिका केली होती. तो मुलाखती देत नाही, सोशल मीडियावरही येत नाही, तो प्रमोशनलाही नसतो आणि हा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. तो करतो म्हणून मी करायचं नाही का, किंवा मी जे करतो हे त्याने केलं पाहिजे का, असं नाहीये. तो मोठा अभिनेता आहे, त्याला गरज नाहीये. आम्ही स्ट्रगलर्स आहोत आणि आम्हाला गरज आहे. याचा रोल किती, हा बोलतो किती, अरे मी बोलणार. मी जर त्या स्क्रीनवर डोकावून गेलो असतो तरी मी बोललो असतो, कारण छावामध्ये काम करणं, त्या चित्रपटाचा भाग असणं हे माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. माझं नशीब आहे. फार लोकांना नाही मिळत अशी संधी. ज्यांना मिळते त्यापैकी मी एक आहे. माझी आस्था, माझी निस्सीम भक्ती आहे महाराजांवर. पुस्तक वाचल्यानंतर जो इतिहास मला कळला त्याचा प्रभाव माझ्यावर आहे. त्यामुळे तो थोडासा राग येणं साहजिक आहे. कोणालाही राग येईल नाही का, प्रत्येकाला येणार. मला ट्रोल करणाऱ्यांपैकी एखादा जरी तिकडे असता त्यानेही तेच केलं असतं, याची मला पूर्ण खात्री आहे. पण याचा अर्थ akshaye khanna वाईट आहे का असा होत नाही. सेटवर आमच्या असोसिएटने विचारलं होतं की अक्षय खन्नाला भेटायचंय का. मी भेटायला गेलो होतो, पण त्याला गेटअपमध्ये पाहून मग मी म्हणालो की मला भेटायचं नाहीये. मी वेगळ्या ॲटिट्यूडने बोललो नव्हतो. मी आतमध्ये गेलो आणि मग नाही म्हणालो, कारण मला बघवत नव्हतं, असं यावेळी संतोष व्यक्त झालाय. हा सिनेमा असला तरी कलाकार सेटवर हे सगळे क्षण जगत होते. रोज शूटिंगच्या सुरुवातीला शिवगर्जना व्हायची. vicky kaushal ला महाराजांच्या भूमिकेत पाहून सुद्धा संतोष भावूक झाला होता. याबद्दल त्याने काय सांगितलं पहा.
तेव्हा त्या मधल्या काळात मी santosh juvekar नव्हतोच.
हां.
I was completely Rayaji.
Rayaji.
म्हणजे मी तुला सांगू ना, vicky kaushal या सिनेमात आहे असं, म्हणजे जेव्हा पूर्ण कास्टिंग कळलं, मी पूर्ण म्हटलं यार करेक्ट आहे सर. मी सर म्हटलं सर करेक्ट कास्टिंग आहे, कारण तुम्हाला तर त्याची तो हाईट, त्याचा लुक, त्याची बॉडी टू जो आहे कलर, तो मराठाच वाटतो. तिथे जर दुसरं कोणी असतं असं गोरा गोमटा वगैरे तर नसता. तिथे माझे राजे हे माझे राजे. म्हणजे ज्या दिवशी पहिल्या दिवशी जेव्हा विकी आला ना त्या पेहरावात, मी अजून अंगावर काटा येतो यार. मी असं बघून असं झालं होतं, म्हटलं अरे यार, आणि आपल्या डोळ्यात पाणी येतं ना एखादं, आपण तसं म्हटलं यार. आणि मी त्या काही दिवस आहे ना विकी बसल्यानंतर मला मला म्हणायचा अरे अजी बेडो, म्हटलं तू या तुम्ही ज्या वेशात तिथे नाही बसू शकत मी, I can't set, नाही होऊ शकत ते. म्हणजे मला असं वाटतं की मी मराठी आहे आणि मला ती जाण आहे, मला त्या गोष्टीची माहिती आहे, त्यामुळे तो आदर इतका आहे ना की मी तिथे कोणीही असो त्या वेशात जो हा समोर आहे त्याच्यासमोर मी नाही बसू शकत, त्यानंतर कोणीच बसू नये असं मला वाटतं. सो मान त्या गोष्टीचा आहे.
तुम्हाला संतोष या वक्तव्याबद्दल काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.